बोरद येथे महसूल सप्ताहानिमित्त विविध दाखल्यांचे वाटप. मंगेश पाटील. श्री छत्रपती शिवाजी महाराज महसूल अभियानांतर्गत महसूल सप्ताहानिमित्त बोरद येथे विविध दाखल्यांचे वाटप करण्यात आले. दिनांक 4 ऑगस्ट 2025 रोजी बोरद येथील ग्रामपंचायत कार्यालयात प्रांत अधिकारी अनय नावंदर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि तहसीलदार दीपक धिवरे यांच्या हस्ते हा कार्यक्रम पार पडला. यावेळी तहसीलदार दीपक धिवरे यांचे स्वागत ग्रामविकास अधिकारी विजय पाटील यांनी केले. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज आणि बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून झाली. कार्यक्रमाला तहसीलदार दीपक धिवरे, नायब तहसीलदार विजय ससे, मंडलाधिकारी मिथुन राठोड, महसूल अधिकारी प्रदीप वसावे, ग्रामविकास अधिकारी विजय पाटील, न्यायालयीन कर्मचारी दीपक चौधरी आणि इतर विभागांचे कर्मचारी उपस्थित होते. बोरद मंडळातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमात नागरिकांच्या विविध समस्या सोडवण्यात आल्या. आधार कार्ड अपडेट करणे, न्यायालयीन कामकाज, नवीन बँक खाते उघडणे, कृषी व पुरवठा विभागाशी संबंधित कामे, जातीचे दाखले, जन्माचे दाखले, उत्पन्नाचे दाखले, रहिवासी दाखले आणि प्रधानमंत्री जनधन योजनेअंतर्गत घरकुल पात्र लाभार्थ्यांना शैक्षणिक कामांसाठी लागणाऱ्या कागदपत्रांचे वाटप करण्यात आले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कोतवाल गौतम भिलाव, ग्रामपंचायत कर्मचारी बबलू राजपूत, निलेश राजपूत, रवींद्र ठाकरे, सजीव भिलाव, उपसरपंच संतोष धोडरे आणि साजन भिलाव यांनी सहकार्य केले.